रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
खामगाव एमआयडीसीमधील एका कंपनीमध्ये कार्यरत सुपरवायझरची हातपाय बांधून विहिरीत फेकून हत्या करण्यात आली आहे. ही घटना मलकापूर तालुक्यातील धानोरा शिवारात मंगळवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. घनश्याम भुतडा असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. खामगाव एमआयडीसीमध्ये हरेकृष्ण इंडस्ट्रीजमध्ये भुतडा सुपरवायझर म्हणून काम करत होते. मलकापूर तालुक्यातील धानोरा शिवारात संजय पाटील यांच्या राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या शेतातील विहिरीत भुतडांचा मृतदेह आढळून आलाय. पोलिसांनी पंचनामा करून त्यांचा मृतदेह बाहेर काढलाय. त्यावेळी त्यांचे हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळले. यावरून त्यांची हत्या झाल्याचं स्पष्ट झालंय. अज्ञात आरोपींनी खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांना विहिरीत फेकले. या प्रकरणी नातेवाईक रवींद्र भुतडा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मलकापूर ग्रामीण पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा नोंदवलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.